आपल्या घरी पाहुणे येणार आहेत जेवायला, त्यामुळं मम्मीने सांगितलं की केळीचं पान आण.
जेवण वाढायला केळीच्या पानावर?
हो, कारण की केळीच्या पानावर जेव्हा आपण गरम जेवण वाढतो तेव्हा त्याच्यामधले अँटीऑक्सिडंट्स रिलीज होतात.
बर, का बरं?
ते अँटीऑक्सिडंट्स आपल्याला जेवण पचायला मदत करतात.
बर, हे केळीच्या पानावर जेवताना कसं वाटतं
खूप छान वाटतं, एकदम नॅचरल वाटतं.
आणि त्याचा सुवास कसा येतो?
सुवास एकदम भारी. आणि मम्मीला ताटं धुवायची गरज पडत नाही. हे जे पान आहे हे पान जेवण झाल्यावर कंपोस्टच्या खड्ड्यात टाकतो आणि ह्याच्यातून आपल्याला सुंदर खत मिळतं. हे आहे मुचकुंद. ह्याला आपण कितीही दुमडलं तरी हे सरळ होतं.
म्हणूनच ह्यावरती आपण काय सर्व करतो?
नाश्ता.
नाश्ता. म्हणजे पोहे, उपीट जे असतात ते ह्या आपल्या इको फ्रेंडली प्लेटमध्ये आपण सर्व करतो.
हे आहे पळसाचं पान, ज्यांनी
हे पळसाचं झाड कसं ओळखायचं माहिती आहे? ह्याला प्रत्येक फांदीला तीनच पानं असतात. दाखव बरं सुश्रुत.
हे बघा, 1 2 3
1, 3, बरोबर. ह्या पानांपासून काय बनवतात आणि त्या पत्रावळ्यामध्ये आपण जेवण करतो.
पत्रावळ्या जेवण करतो. हे इस्पिकच्या पत्त्यासारखं दिसणारं पान आपण ह्याच्यावर नाश्ता सर्व करतो. हे झाड कुठले तुम्हाला माहिती आहे? जर माहीत असेल तर कॉमेंटमध्ये सांगा. आणि या पानावर जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर आनंदमळ्याला भेट द्या.